झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांची दिनचर्या कशी होती, चला सांगतो. राणी लक्ष्मीबाईंचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसीमध्ये झाला. त्यांचे नाव होते मणिकर्णिका तांबे. वयाच्या बाराव्या वर्षी त्यांचे लग्न झाशीचे राजे गंगाधर राव यांच्याशी झाले आणि मग त्या राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. विष्णुभट गोडसे आणि रामभट गोडसे यांनी राणीला स्वतः पाहिले होते. त्यांनी राणीच्या दिनचर्येचे वर्णन लिहून ठेवले आहे. ते म्हणतात, बाईसाहेबांना व्यायामाची खूप आवड आहे. पहाटे उठल्यावर त्या सर्वप्रथम मल्लखांबावर पंचेचाळीस मिनिट कसरत करतात. मग त्या घोडेस्वारी करतात आणि त्यांच्या हत्तीवरून एक फेरफटका मारतात. दर मंगळवारी आणि शुक्रवारी त्या महालक्ष्मी मंदिरात दर्शनाला जातात. तेव्हा त्या तामझाम नावाच्या पालखीत बसतात. बाईसाहेबांचा पोशाख पुरुषांसारखा कुर्ता पायजमा असतो, मात्र कमरेला दुपट्टा बांधून त्यात तलवार खोचलेली असते. डोक्यावर टोपी घालून पागोट्यासारखी बत्ती बांधलेली असते. हातात सोन्याच्या बांगड्या आणि गळ्यात मोत्यांचा हार असतो. वेणी न घालता नेहमी बुचडा बांधलेला असतो. दुपारी मग त्या दरबारात बसतात आणि झाशीचे कामकाज पाहतात. त्यांचे दिवाणजी हातात कागदपत्रे घेऊन समोर उभे राहतात. पाच ते सात कारकून सुद्धा हजर असतात. अशा होत्या राणी लक्ष्मीबाई. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि फॉलो करा.